Good morning, hello friends. तर आज मी आले आहे शेतात पाहायला की काय काय भाजी आली आहे. तर मी मोकळी परात आणली आहे. तर आज बघूया आपली काय काय भाजी निघतीये. मी थोडीशी फळं पण काढणार आहे. तर चला, मी थोडासा हा गवती चहा काढते आता. बस, इतकाच हवाय मला. तर चला आता आपण भाज्या काढूया. हार्वेस्टिंग केलं तेव्हा दाखवली होती आपले भरपूर अशी गोसावळी आलेली. तर आता मोठी झाली आहेत का बघूया आणि हार्वेस्ट करूया. या आता परत शोधूया आपण, असतील गोसावळी. परवा हे पहा, हे पहा किती मोठं झालंय. परवा मी हे तुम्हाला छोटंसं दाखवलं होतं, तर हे झालेलं आहे मोठं. छान गोसावळ मिळालं आपल्याला. इथे दुसरं गोसावळ आहे आपलं, हे पहा किती फ्रेश वाटतंय. दोन गोसावळी मिळालेली आहेत. तर आता आपण तिसरं शोधूया. इथं बघितलं होतं परवा आपण. हे पहा, हे पहा, हे तिसरं गोसावळ आहे. इथं जी दोन दाखवली ती मी तुम्हाला, त्यातलं हे चौथं पण आलेलं आहे. हे पहा, हे जरा लहान आहे तर मी हे सोडतीये. तर आपल्याला ही तीन गोसावळी मिळाली आहेत. चला, हा वेल असा खाली चालला, हे पहा मी वर टाकतीये हा. आणि ही दोन छोटी आहेत गोसावळी, पण हे पहा इथं एक मोठं गोसावळ आलेलं आहे. तर हे मी चौथं गोसावळ काढते. तर अशा प्रकारे आपल्याला चार गोसावळी मिळालेली आहे. बाकी गोसावळ इथं पण दिसलंय, हे लहान आहे पण ठीक आहे, मी काढतीये कारण हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही पाच गोसावळी मिळाली आहेत. हे सगळी भेंडी तुम्ही पाहत असेल उंची कमी झालेली आहे. तर भेंडीचं मी कटिंग केलेलं आहे कारण भेंड्या खूप उंच गेल्या होत्या. तर आता ह्याला नवीन फाटे फुटून नवीन फुलं येऊन परत भेंड्या येतील. हे बघा, सगळ्या भेंड्याच्या झाडांची छाटणी केलेली आहे पूर्ण. आणि नवीन कोंब आले की मी तुम्हाला जरूर दाखवीन. तर मी भेंड्या कट केल्यावर जे शेंड्याला ज्या भेंड्या आलेल्या, हे पहा, हे पहा, मी ह्या भेंड्या काढून ठेवलेल्या आहेत आज. आता आपल्याला थोडे दिवस भेंड्या मिळणार नाहीत कारण नवीन फुलं येऊपर्यंत थोडा वेट करावा लागेल, वाट पाहावी लागेल. तर आजच्या पुरत्या ह्या मला भेंड्या मिळालेल्या आहेत.
तर ह्या पपिताच्या झाडाजवळ हे पहा, हा आपला काकडीचा वेल आलाय. तर हे एक देशी असं छोटा छोटीशी काकडी आली आहे, तर मी त्याला ती काढतीये. हे पहा किती सुंदर अशी काकडी आली. तर परवा आपण ही जमीन तयार केलेली, इथं मी हे पहा नवीन आम्ही भेंड्याची रोपं इथं ही लावलेली आहेत. ही नवीन, ही आपली जुनी भेंडी ही नवीन लावलेली आणि ती सगळ्यात प्रथम लावलेली. आलेलो आहे दोडक्याच्या वेलाकडे. तर परवा मी तुम्हाला तीन चार दोडके दाखवलेले, तर मी तेच काढतीये. हे पहा, हा आपला कोवळा लुसलुसीत पहिला दोडका. त्यानंतर हे पहा हा दुसरा दोडका, हा छोटा आहे, हा नाही काढत आहे मी, हा काढतीये. हे पहा दोन दोडके अजूनही दाखवते. च्या हार्वेस्टिंगचे मी आत्ताच दाखवून ठेवते. हा एक छोटा दोडका आहे, त्यानंतर हा पहा हा एक दोडका आहे, हा आपण पुढच्या हार्वेस्टिंगला काढायचा आहे, छोटा आहे. हा मी तिसरा दोडका काढतीये, हा पहा. आणि हे पहा दिसतोय तुम्हाला इथे चौथा दोडका, हे पहा हे आहे आपला चौथा दोडका. तर मी हा पण काढून घेतेय. हे पहा चौथा. आता पहा बाहेरचा दोडका मी आत्ताच इथं आत घेतलाय. हा आपल्या वेलाचा आजचा पाचवा दोडका आहे. पहा हे पहा पाच दोडके मिळालेले आहेत आपल्याला. अजून शोधूया. इथं ठेवतीये हे दोडके आणि हे बाहेरचे दोडका दाखवला तर तो हा आणि हा, तर हे दोन्ही दोडके आपण काढून घेतोय. आज भरपूर दोडके मिळालेले आहेत आणि तो पहा दिसतोय. तर हा मी दोडका काढून घेतेय. पहा मैत्रिणींनो किती दोडके झाले आपल्याकडे आज, भरपूर दोडके झालेले आहेत. आणि इथं दाखवते तुम्हाला, हे पहा हा आपण पुढच्या वेळेला काढावा असं मला वाटतंय. छोटा आहे, हे पहा इकडे या अजूनही, हे पहा हे पहा इथं एक आलेला आहे, पहा हा एक मिळालेला आहे मला. तर हे पण दोन दोडके आपण पुढच्या वेळेला काढायचे, एक हा आणि एक हा. हे मला वाटतं एका दिवसात तयार होतील. चला हा हे बघा काकडीचा वेल, आणि काकडी दिसली असेल तर सांगा कुणा कुणाला दिसली. हे पहा काकडी, आणि अशी मला काकडी दिसलेली आहे छान. आणि ही खूपच फ्रेश आज काकडी मिळाली, एकदम कवळी लुसलुसीत. अजूनही पहा कुठे दिसतीये का काकडी. काकडी एकच मिळाली. तर चला आपण ह्या भाज्या परातीत ठेवूया. तर एवढे दोडके आणि काकडी. चला तर हे गोसावळी, हा गवती चहा, हे आपले दोडके आणि ही काकडी, तर एवढं मिळालेलं आहे. आता अजूनही पाहूया काय काय मिळतंय. आतून पण एक दिसलेली आहे हा गोसावळी, तो आम्ही काढतोय, म्हणजे अजून गोसावळ मिळालेला आहे एक मोठा आतून. बाप, सात झालेले आहेत गोसाळी, मस्त. आज तर माझी लॉटरी लागलेली आहे. तर या वांग्याच्या फुलांपासून हे बघा आपल्या गोसाळ्याच्या वेलाकडे आम्हाला एक मिळालेली आहे, तर ती पण मी तोडून घेते. हे बघा अजून एक गोसाळा, आता किती झाली बघा गोसाळी. तर आपल्याला असं अजून एक गोसाळ मिळालेला आहे. तर आज भरपूर गोसाळे आणि दोडके, हे वालाच्या शेंगा दाखवते मी तुम्हाला, पहा आहेत कोळ्या कोळ्या लुसलुशीत, खरंच खूप टेस्टी होते बाबा ह्याची भाजी, फेवरेट भाजी म्हणाल तर. थोड्याशा शेंगा मी ह्या वालाच्या काढतीये, जास्त नाही आहे तरी पण मी काढून घेतेय, कारण ह्या आपल्याला पाहिजेलच आहेत. कारण एकदम मग आधीच्या थोड्या आहेत, ह्या थोड्या म्हणजे अजून एक भाजी होऊन जाईल माझी. तर मी ह्या शेंगा तोडत आहे. ह्या बघा इथे एक शेंगा आहे, तिकडे जाऊन तोडते आता ही. गोसावळ्याचा वेल ना आतमध्ये आलाय, तर मी हा या मांडवावर घालते, कारण हे आपल्या कंपाऊंडवर गेला वाढेल चांगला. हे गोसाळ्याचा वेल वाढतच चाललेला आहे. तर पहा ह्या काढलेल्या आहेत मी शेंगा, ह्या दोन आतमध्ये पण आहेत. तर ह्या आजच्या भाजीपुरत्या भरपूर झालेल्या आहेत शेंगा. परत आहेत बघा इथे, हे बघा, हे पहा.
तर चला अजून आपल्याला ह्याच्यामध्ये तोडलेली भेंडी ठेवायची आहे. चला, आलेलं आहे हे कणीस तोडायला. हे पहा, हे कणीस तोडलं, अजून एक तोडतीये मी, हे दुसरं. तर ही दोन कणसं पण मला मिळालेली आहेत आज. हे पहा, दोन कणसं तोडलेली आहेत मी. तर मी हे तिसरं कणीस काढतीये. हे पहा, तीन कणसं मिळालेली आहेत. ओसंडून वाहत आहे ही माझी कणस, ह्या भेंड्या. चला आता आपण थोडीशी फळं तोडूया, करवंद तोडूया, करवंद. तर मैत्रिणींनो, आता मी काढणार आहे आपली फेवरेट अशी करवंद. आज आहे आपल्या करवंदाचं हार्वेस्टिंग. खूप करवंद निघणार आहेत. तर मी एक्सायटेड आहे, तुम्ही आहे का पहा एक्सायटेड? तर मी आता ही सगळी, हे बघा चीक तुम्हाला माहीतच आहे करवंदाचा, तर अशी मी आता काढून तुम्हाला दाखवते सगळी. तर हे पहा, एवढी करवंद निघालेली आहेत, अजूनही झाडाला आहेत. एवढी करवंद मिळालेली आहेत, ही तीन कणसं मिळालेली आहेत, या एवढ्या भेंड्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आज आपण भेंड्याच्या झाडांची छाटणी केली आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आपल्याला ही एवढे, हे पहा, एवढी गोसावळी मिळालेली आहेत. किती झाली? तीन तीन सहा सात गोसावळी मिळालेली आहेत. ही एक एक मोठी काकडी, एक छोटी देशी काकडी मिळालेली आहे आपल्याला. ह्या एवढ्या, हे पहा, वालाच्या शेंगा मिळालेल्या आहेत आणि खूप सारे दोडके मिळालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आज तर खूप मस्त असे दोडके मिळालेले आहेत आपल्याला. आठ दोडके मिळालेले आहेत. आणि हा आपण थोडासा गवती चहा घेतलेला आहे. तर पहा मैत्रिणींनो, तर कशी वाटली ही आजची भाजी आणि माझा हार्वेस्ट? आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत असंच भेटू एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.